पाहुण्यांच्या शुभा पहिली महाराष्ट्र केसरी धनश्री फंड विरुद्ध भाग्यश्री फंड. दोघे बहिणी बहिणी या महाराष्ट्राचं नाव, हिंदुस्थानाचं नाव जगभरामध्ये केलं अशी kusti लागली. मयूर रोखले सर सरपंच म्हणून कुस्तीचं कामकाज पाहताय. kusti लागली आणि पगडलोप करून पाठीवरती एक गुणाची कमाय. रोखले सर सूचना देताय. दोघी बहिणी आज आमने सामने. इंटरनॅशनल kusti संकुल श्रीगोंदा. शंभर दीडशे मुली सराव करताय तिथं फंड सरांकडं. रोज कुस्तीच्या बाजारात आहे, रोज महाराष्ट्रभर फिरतो आहे. छोटी छोटी लोक लेकरं, छोट्या छोट्या मुली त्यांच्या अंगा खांद्यावरती खेळ खेळतात. असे चांगले रोपवाटिका त्यांनी ते श्रीगोंद्यात उभा केलेले आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तीन कुठेतरी नंबर वेगळ्या वेगळ्या तालमीचे असते ती, आणि एका बाजूला सात नंबर श्रीगोंद्याला येतात. शबास आहे, टाळ्या.
तू इकडं बस, तिकडं कर डायरेक्ट.